माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दरी खोऱ्यातील शिळा. आज विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. आज आपण मोठ्या उत्साहाने मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. त्याचप्रमाणे आज पीएमश्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुळसण या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा दिवस साजरा करण्यात आला. इयत्ता सातवीच्या मुलांनी आपल्या मराठी सणांविषयी लहान मुलांना मोठ्या कौतुकाने माहिती सांगण्यात आली आणि मराठीचं कौतुक होण्यासाठी त्यांनी काही गाणीही गायली.
आपण हिंदू वर्षातील नव हिंदू नववर्षातील पहिला दिवस म्हणून सण साजरा करतो. आता आपण गुढीपाडवा हा सण का साजरा करतो? कारण श्रीराम श्रीराम चौदा वर्षाच्या वनवासातून अयोध्याला परत परत आले होते, तेव्हा सर्व लोकांनी गुढ्या उभारल्या होत्या.
च्या प्रतिमेच्या पूजनाने सुरुवात होते.
सरस्वती ही हिंदू देवी आहे. सरस्वती देवी वि बुद्धी, वाचा, विद्या, कला, संगीत या ही आणि त्याचे प्रतीक आहे.
रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या नात्याचा असतो. रक्षाबंधन हा सण इंग्रजी महिन्यातील नऊ ऑगस्ट व मराठी महिन्यातील श्रावण महिन्यात साजरा केला जातो. रक्षाबंधना दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधते.
गणपतीचे आवडते फूल म्हणजे जास्वंद. गणपतीला गणपतीचे आवडते पदार्थ आवडता पदार्थ.
सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून मकर संक्रांत साजरी केली जाते.
आवाज फक्त करू नका सर.
मकर संक्रांत चौदा किंवा
शिवाजी महाराज हे मराठ्याचे छत्रपती होते. त्यांनी त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापना केली. ते ते वैभव, शौर्य, दयाल आणि औदार्य प्रतीक होते.
होळी हा सण भारतीय लोकप्रिय सण आहे. होळी होळी होळी.